तर माणसाने स्वतःच्या सुखसोयींसाठी प्लॅस्टिकच्या विविध वस्तू बनवल्या. त्यांच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसू लागले आहेत. हे घडू नये म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. या सर्वाचं चित्रण अतिशय मार्मिकपणे भारुडाच्या अंगाने जाणाऱ्या या पथनाट्यातून केले आहे. प्लास्टिक टाळा, पृथ्वी वाचवा, प्लास्टिक टाळा, पृथ्वी वाचवा असा बहुमोल संदेश या नाटिकेतून आपल्याला मिळणार आहे. तर इयत्ता सहावीचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करीत आहेत नाटिका मले बाजारला जायचं बाई, मले बाजारला जायचं बाई.
आठवड्याच्या बाजारात जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ती पाहतात. ते सर्वजण तिच्या जवळ येतात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो. मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बर जायचं नाही? कारण काय आहे ते सांगशील का नाही?
अहो, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय काय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समद घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरीबॅगमध्ये देतात की.
अहो, तोच तर मोठा घोटाळा.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या समद्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, समद्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यावर.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येते का नाही? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो, माझी हळदणी दुधाळची म्हैस.
आता तिले काय झालं?
हो, ती मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली. कशापायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी का करते रडगाणी? तिला का नाही औषध पाणी? अहो, ते तर सांगते मी, ध्यानात येते का नाही? ध्यानात येते का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा तिने साऱ्या गच चघळल्या. तिच्या पोटामध्ये गोळा झाला म्हणून तिचं मरण ओढवलं. बिचारं बिचारं रेडकू रड रड रडलं, तुझा वाजून त्याचं अडलं. माझं मन ते तर सांगते म्या, ध्यानात येते का नाही? तेवढंच नाही, प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा तिने साऱ्या गच चघळल्या. तिच्या पोटामध्ये गोळा झाला म्हणून तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, तुझा वाचून त्याचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा तोच कारण जनावरांचं ओढवतंय मरण, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हा दिलाय संदेश, हा दिलाय संदेश. सजीवांना वाचवूया, सजीवांना वाचवूया. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही समध्या अंगठा बहादर नाही. सांग रे बाबा सांग, पेपरात आलंय तरी काय? मला आठवत नाही.
अहो, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
अहो, त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली 2000 कासव. त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विस्कळ्यातून जलचर सुद्धिक नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही, आणखी
आणखी आखरीत घडले काय?
प्लॅस्टिक कचरा, प्लॅस्टिक वापरू नका, सरकारनं काढलाय कायदा, जनावरांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय? कशी काय?
आपण आणि पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओळसर जात आहे.
कशी काय, कशी काय, कशी काय?
जमीन ना प्लॅस्टिकची जाळी वर आली, शेतात पीक कसं यायचं, कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
तो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लॅस्टिकची पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
वय वय.
आता तरी जाशील बाजाराला, जाशील का नाही?
वय वय, पर मी प्लॅस्टिकची थैली हातात नाही धरणार. मला बाजाराला जायचं आहे. मला बाजाराला जायचं आहे. मला बाजाराला जायचं आहे. चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा, अर्थतेने सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.